I I एवढं सगळं सर आहेत का पण? I I I साहेब आले.
अरे काय बोलतो?
रामकृष्ण.
असू द्या. अरे चप्पल आहे दोन. कुठं आहे आज?
इथं ते शेलबिर्याला जायचंय.
काय आज शेलविऱ्याचा सप्ताह झालाय?
झाला सप्ताह, पण त्यांचे काहीतरी कार्यक्रम, आमच्या मुली आहेत ना शिकायला आमच्याकडे, ह्या पोरी.
बर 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 वा.
त्यांच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे बारशाचा.
ते एक काम कर ना, या याची मिठाई आण ना. या एक दोन घेऊन ये ना दोन तीन बॉक्स मिठाई आले तर.
ही आमची मंडळी, ही मुलगी आहे आणि मुलगी करते कीर्तन आता चांगलं. मुली पण सांभाळते एवढ्या सगळे, हे सगळे सांभाळतात. मी कीर्तनच करतो बाहेर.
तुमचे एक दोन तीन कीर्तन केलं मी याला आंबी दुमालाला तुमचं एक कीर्तन थोरात साहेब.
हो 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 होते. थोरात साहेब होते, हो हो.
सांगतेच्या कार्यक्रमाला.
हा, सांगतेच्या, हा.
चहा चहा आहे ना?
हो.
का कॉफी आहे?
नाही नाही, चहा.
चहा आहे.
आमच्या मुलाचं लग्न जमलं आहे, पण आमच्या मुलाचं लग्न गंगाखेडला आहे. तुम्हाला काही होणार नाही गंगाखेड. आम्ही पत्रिका घेऊन आणून पोहोच करतो, पण शक्य नाही इतक्या लांब.
आज शक्यतो काय होतं मग तालुक्याच्या बाहेर किंवा संगमनेर, अकोले आपला हे होतं.
हा ना. नाहीच, हा. आम्हाला दुसरं एक अडचण आहे. आम्हाला दुसरं काय नाही, आपले सुलतानपूरला राहतो ना कळसमध्ये आम्ही. आम्हाला टाळ पकवाजा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो नाहीत लई दिवस झालं. आम्हाला टाळाची थोडी अडचण आहे. तुम्ही ते मागं दिलेलं आहे माध्यम सगळ्यांना, ते आमचंच वंचित आहे सगळं सुलतानपूर.
नाही, नाही, आता काय केलं, तुमची जे गावं जे आहेत ना
हां.
म्हणजे आधी गावांना द्यायला सुरुवात केली, तर मंडळांपर्यंत येईल. फोड ना गं.
ते कळस मोठं गाव आहे आमचं, सुलतानपूर पण गावच आहे, पण आमचं आदिवासी म्हणजे आमच्याकडे रामोशी समाज आहे ना जास्त.
आलतो मी तिथं तेव्हा एक सभा मंडप दिलेला आहे.
हो. दिलेला आहे तुम्ही.
त्या
मग तिथंच असतंय आमचं सगळं आता सध्या, त्याच एरियात आहे.
दे ना त्या पोरीला. के रे बेटा? हं? दे ना सगळ्यांना. नाक होऊ दे चहा तुमचा.
घेते घेते. ताई साहेब बी होते एक दिवस प्रवचनाला. मग मी माझी ओळख करून दिली मुलांनी कार्यक्रमात होता.
हो.
नागपूर अधिवेशनाला गेलतो ना तिकडनं ते संताबाज.
हां, नागपूर. <laughs> चांगलं काम आहे.
किती विद्यार्थी आहेत आपल्याकडे मग?
15च आहेत आमच्याकडे.
15 आहे.
हे आमच्याकडे आता दिदी करायली म्हणून हे सगळं सांभाळायला हिच्यामुळं वयात.
बरं.
ही इकडल्यात पोली तुमच्या इकडल्या वरच्या कळसला.
आणि स्कूल शाळेला कुठं मग? कळसला.
गाडी येते न्यायला.
हं,
तुमच्याच भागातल्या मुली 5 माझ्याकडे इथल्या वरच्या, बाकीच्या एक इंदापूर तिकडले आहेत.
हं, हं. बाळा ठेव ते कागद त्याच्यात टाकते तुम्ही काय काय. मला वाटतं तिथे काय उमाजी नायकांच्या जयंतीचा कार्यक्रम तेव्हा होता.
ती जयंतीचा कार्यक्रम होता.
हा, तिथं त्या कार्यक्रमाला मी आलो.
कविराज महाराज झावरेंचं कीर्तन होतं.
हा, त्यांचं होतं. अच्छा.
ते आम्ही 15 म्हणजे 2006ला सुरू केलं तिथं.
तेव्हा आले होते.
सगळे दारू बिरू विकायचे पहिले लोक ते.
हो हो.
माझं बी तिथूनच जीवन बदललं. मी तिथं राहिल्यापासूनच चांगलं जजमेंट झालं. नाही तर तिथं काही नव्हतं दुसरं. वातावरण चांगलं झालं आता.
तुमचं पहिलं प्रवचन मी निळवंड्याला दशक्रियाला पाहिलं, ऐकलं.
पहिलं बरोबर आहे, लय वर्ष झालं.
त्या त्या पहिल्यांदा तिथं होतं तुमचं, नंतर मला जेवण झालं का? भोजन झालं?
हे सगळं तुमच्या भागातला पट्टा लय गोड पोरी. ही तर लय सुंदर आहे, म्हणजे इकडली सेलिव्हरीचीच आहे.
ती शिलवे. तू कुठली?
ती सेलिव्हरीचीच आहे.
इंदापूर तिकडं.
हां,
हा मग.
एवढ्या धावपळीत आम्हाला बरं झालं तुमची भेट झाली.
हम्म.
मी म्हटलं आता ताई साहेबांना मला 2च मिनटं येतो.
एवढं येतं याचं त्या आज जगनाडे महाराजांची पुण्यतिथी आहे ना.
<laughs> हा, आज संताजी बाबांच्या.
संताजी महाराज जगनाडे त्या कार्यक्रमाला जाऊन एवढं झालं तेवढं करू म्हटलं की भेट.
चला मग आम्ही हो हो.
तुमचा काय करतो, नंबर घेऊन ठेवतो मी. आणि मग आलं साहित्य की कॉल करेन.
हो हो हो.
महाराजांचा नंबर घेऊन ठेवा.
हो.
जेव्हा भजनी साहित्य जेव्हा येईन तेव्हा
हा नंबर आहे.
हो.
त्यांना कॉल करून घ्या.
हो.
आळंदीवरूनच आपण साहित्य आणतो.
बरं बरं.
अशा टप्प्याटप्प्यानं, म्हणजे मागणी आली 10-5 मंडळ या ते आणतो आपण.
हां. लोकांची. ते बऱ्याच दिवसांमध्ये मी केलेले सगळे घेतले, भरपूर चालले, पण काय झाले, काही माणसाची मनात भावना असते साहेबांच्याकडून का पण नाही घेतलं, दिंडी पण असते ना आमची तिथून.
बरं.
मग तुम्ही साहेबांना आम्ही म्हटलं असतं असं पण म्हणतात काही. आता तुमचं सगळे कार्यकर्ते आहेत ना ते कानवडे ते वाकचौरे, पण ते आम्ही म्हणलं मग आता मला साहेब तर तुम्ही म्हणजे असं जवळ वाटतंय ना, एक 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 नाही का, तेव्हा मोटरसायकल घेतली आणि तुम्हीच नेमकं आलात गडाक्षेटच्या तिथं. नाही चला, तुमची मोठी धावपळ आहे.
हो द्या ना त्या लेकरं हे करतात ना.
हां हां.
तुला पाणी दे, तू घे पाणी.
तोपर्यंत तो तू गवळण म्हणून दाखवते का बा?
अरे बापरे, गवळण म्हणणार.
म्हणून दाखवते का?
वा वा. ते हात धुवायचे असेल तिथे बेसिन आहे बरं का.
म्हणते बेशी नाही.